सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या गावामध्ये यायला लोकांना परवानगी घ्यावी लागते, प्रामुख्याने पत्रकारांना. अशा प्रकारचा मेसेज किंवा व्हिडिओ सोशल माध्यमांवर व्हायरल होत आहेत. तुमची अशी हुकुमशाही का?
वाणी साहेब नमस्कार. प्रथमतः आपण ज्या तालुक्यात राहतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा जुन्नर तालुका आहे. ह्या जुन्नर तालुक्यामध्ये असं एक पण गाव नाही का तिथं कोणची दडपशाही किंवा हुकुमशाही चालणार. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला की हिवरे बुद्रुक असेल किंवा कोणत्या गावामध्ये येण्यासाठी परवानगी लागते का, तर मी ह्या प्रश्नाचं उत्तर असे देईल की 50% तुमचं म्हणणं बरोबर आणि 50% चूक आहे. याचं कारण असे की गेले 1-2 महिन्यापूर्वी आपल्या तालुक्यामध्ये अनेक गावांमध्ये ड्रोनच्या माध्यमातून सर्वे झाले किंवा काही तरुण असतील किंवा काही व्यक्ती असतील गावामध्ये येऊन गॅसचं कनेक्शनचं बाबत सर्वे करायचा आहे किंवा त्या बर्नरचा सर्वेस करायचा आहे किंवा इतर कोणता अतिरिक्त सर्वे करायचा आहे या उद्देशाने गावामध्ये येणार, गावामधले घरांची किंवा याचा सर्वे करून सर्व माहिती घेणार आणि दुसऱ्याच दिवशी चोरी ही आपल्या गावामध्ये होणारी फिक्स आहे. अशा प्रकारचं भयभीत वातावरण आपल्या तालुक्यामध्ये झालं होतं. आमच्या हिवरे बुद्रुक गावामध्ये सुद्धा एक महिन्याभरापूर्वी एक 3-4 तरुण आले. त्यांनी सांगितलं की अशा अशा प्रकारचा लातूरून आम्ही आलो आहे आणि आमचा सर्वे चालू आहे. तर आमचं काम एवढंच आहे की तुम्ही सर्वे करा, पत्रकार असो किंवा कोणतीही टीम असू दे, फक्त आमचं विचारणं काम आहे की तुम्ही पत्रकार आहात तर तुमचं ID card आहे का किंवा तुम्ही कोणत्या ऑफिसमधून आलात, त्या ऑफिसला कन्फर्म करणं हे आमचं काम आहे, जेणेकरून गावची सुरक्षा पण ही सुद्धा आमच्यासाठी महत्त्वाची. तुम्ही तुमची बाजू मांडता किंवा पत्रकारिताच्या दृष्टीने तुम्ही प्रश्न विचारता, त्याचं उत्तर ग्रामस्थ सांगून घेणं हे पण बरोबर आहे, परंतु आमचं आद्य कर्तव्य आहे की तुम्ही पत्रकार आहात तर त्याचा ID आम्हाला दाखवा किंवा कोणीही अनोळखी माणूस येईल आणि सर्वेच्या निमित्ताने आमच्या गावामध्ये येईल आणि उद्या जर काही घातपात झाला त्याला जबाबदार कोण?
म्हणजे असं काही पूर्वी घडलं होतं का?
हो, 1-1.5 महिन्यापूर्वी आमच्या गावामध्ये 3-4 तरुण आले. त्यांनी सांगितलं की आम्ही लातूरवरून आलेलो, त्याचे फोटोसुद्धा आहेत माझ्याकडे. लातूरहून आले ना, आम्ही विधानसभेचा सर्वे करतोय, तर लातूरहून तुम्ही आलात तर तुम्ही कोणत्या कंपनीकडनं आलात किंवा कोणत्या एजन्सीकडनं आलात त्याचा ID आम्हाला दाखवा. तर ID मागितल्यानंतर ते तरुण तिथून गायब झाले, निघून गेले. मग ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण झालं. मग चर्चा अशी झाली की आपल्या गावामध्ये कोणी येऊ द्या, अनोळखी माणूस जर आला तर तो माणूस आल्यानंतर किमान आपलं काम आहे की तुम्ही त्याचं ID दाखवा किंवा त्या कन्सल्ट ऑफिस असेल त्या ऑफिसला फोन करून कन्फर्म करा की ही माणसं आपलीच आहेत किंवा अशा प्रकारचा सर्वे चालू आहे. आमचं बाकी त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं दुमत नाही.
सोशल मीडियावर असं मेसेज कसे फिरतात किंवा व्हिडिओ कसे फिरतात की आमदार अतुल बेनके यांच्या हिवरे गावातील सरपंचांना विचारल्याशिवाय गावात प्रवेश नाही?
हे बघा, आमचं हिवरे बुद्रुक गाव स्वर्गीय नामदार वल्लभशेठ बेनके साहेबांचा वसा आणि वारसा घेऊन चाललेलं गाव आहे.
वल्लभशेठ बेनके साहेबांचे संस्कार आमच्या सर्व ग्रामस्थांवर, आमच्या हिवरेकरांवर आहे. 4 टर्म आमदार साहेब वल्लभशेठ बेनके साहेब हे तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं. आत्तासुद्धा माननीय अतुल शेठ बेनके साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या सर्व म्हणजे वल्लभशेठ बेनके साहेबांचा वसा आणि वारसा घेऊन अतुल शेठ बेनके चाललेले आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही आमच्या गावचा गावगाडा चालवत असतो. हे करत असताना आम्हाला आमच्या गावचे संस्कार आहेत. अशा प्रकारची हुकुमशाही दडपशाही करायला आम्ही काही दुसऱ्या राज्यातून आलेलो नाही आणि आम्हाला आमच्या गावच्या ग्रामस्थांची काळजी ना. किंवा उद्या समजा उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या पत्रकाराचे किंवा एखाद्या चॅनलचे प्रमुख आहात, ठीक आहे, तुम्हाला लोक ओळखतात किंवा सुरेश वाणी आलेत, समजा उद्या तुम्ही आले आणि म्हटले की मला गावात सर्वे करायचा आहे, आम्ही विचारलं पाहिजे ना तुम्ही कोणत्या चॅनलचे प्रमुख आहात. तुम्ही म्हटले मी सकाळचा प्रमुख आहे, तुमच्याकडे त्याचा ID तर पाहिजे ना. आमची एवढीच रिक्वेस्ट आहे की तुम्ही सर्वे करा, कोणत्याही प्रकारचा तिथं लोकांच्या बाईट घ्या, परंतु आम्ही जर विचारलं का आम्हाला फक्त ID दाखवा किंवा तुम्ही कोणत्या ऑफिसमधून आलात त्यांच्याशी चर्चा करून द्या, तर याच्यामध्ये आम्ही हुकुमशाही केला असं होत नाही. आणि जर अशा प्रकारचं कोणी करत असेल किंवा कोणती जी सिरीज असेल काय असेल, कारण उद्या कोणी पण येईल आणि गावात सर्वे करील आणि गावामध्ये जर काही घातपात झाला त्याला जबाबदार कोण? उद्या गावामध्ये काही घटना घडली तर लोक ग्रामपंचायतला विचारणार ना की अशा प्रकारचा सर्वे झालाय, ग्रामपंचायतनी लक्ष द्यायला नको का? आमचं काम तेच आहे की बाबा तुम्ही त्या पत्रकारिता आहात ना, तर आम्हाला फक्त ID दाखवा, तुमच्या ऑफिसशी बोलणं करून द्या, आमचा सर्वे करायला कोणत्याही प्रकारचा विरोध नाही. परंतु अशा प्रकारे एखाद्या सरपंच असेल त्याची बदनामी करणं हे अतिशय चुकीचं आहे आणि त्याबद्दल जी आमची आज बदनामी केली, <clears throat> कारण हिवरे बुद्रुक गावाला 85 सालापासून इतिहास आहे. आमदार वल्लभशेठ बेनके साहेबांनी प्रतिनिधित्व केलं, आता तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके साहेब पण तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचं काम करतायत. मग उगाच काहीतरी प्रसिद्धी मिळवण्यासाठी आमदार साहेबाच्या गावचं बदनामी करायची, आमदार साहेबाच्या गावच्या सरपंचाची बदनामी करायची, हे कुठेतरी निषेधार्ह आहे आणि त्याच्याबद्दल कायदेशीररित्या आम्ही कारवाई करणार आहोत. कारण त्याच्यानंतर ज्यावेळेस ही बातमी प्रसिद्ध झाली, आमच्या ग्रामस्थांची मिटिंग झाली की अशा प्रकारच्या बातम्या आणि आपल्या गावची जर बदनामी होत असेल तर निश्चित स्वरूपामध्ये कायदेशीररित्या आम्ही याच्यावर कारवाई करणार आहोत.
सरपंच साहेब, यातलं किती खरं किती खोटं तुम्हाला आणि त्या संबंधित टीमला माहिती. आता आमचं एक VIGHNAHAR TIMES नावाचं एक यूट्यूबला चॅनल आहे, आम्ही एक कार्यक्रम करत असतो, हवा कोणाची आमदार कोण हवा. आता आपण तुमच्या हिवरे गावाच्या विषयावर आहोत, असं गृहीत धरू आम्हालाही तुम्ही आतमध्ये जाऊन देत नाही किंवा जाऊ देत आहेत. जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा?
जुन्नर तालुक्यामध्ये हवा फक्त अतुल शेठ बेनके साहेबांची, कारण जे मोठे मोठे प्रकल्प असतील, मोठे मोठे निधी, तुम्ही आणे पठारची योजना असेल किंवा मोठे ब्रिज असेल, हे कोणाच्या तालुक्यामध्ये करोडो रुपयाचा निधी आलाय. प्रत्येक गाव असं गाव नाही का तिथं अतुल शेठ बेनके साहेबांचा निधी गेलेला नाही. आता 2 दिवसापूर्वीच ओझरगावची यात्रा झाली, त्या ग्रामपंचायतनी तिथं फलक लावले होते, म्हणजे अनेक कोटीचा निधी प्रत्येक गावामध्ये आलाय. आमच्या हिवरे बुद्रुकचं जर म्हणाल तर हिवरे बुद्रुकमध्ये 4 ते 5 कोटी रुपयाचा निधी आमदार साहेबांच्या माध्यमातून आलेला आहे. त्यामुळं निश्चित स्वरूपात कामाचा माणूस महत्त्वाचा असतो आणि जो काम करतो ना त्याची बदनामी करायला बाकीचे लोक टपलेलेच असतात.
तर कामाचं कोण?
परंतु अतुल शेठ बेनकेच.
बिनकामाचं कोण?
ते माहीत नाही साहेब, ते जनता ठरवेल बिनकामाचं कोण आहे. कामाचं ठरवणारं अधिकार मला आहे, त्यामुळे कामाचा माणूस अतुल शेठ बेनकेच.
हवा कोणाची, आमदार कोण हवा?
हवा अतुल शेठ बेनकेंचीच आणि आमदार अतुल शेठ बेनकेच.